नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्यात एकाच वेळी होणार वार्षिक परीक्षा, शिक्षण उपसंचालकांच्या सूचना. नियतकालिक मूल्यांकन PET चाचण्याचे आयोजन ही एकाच वेळी. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच वार्षिक परीक्षा पूर्ण झाल्यानंतर शाळा सुरू असल्या तरी विद्यार्थ्यांची उपस्थिती फारशी नसते. याचा विचार करून राज्यातील सर्व शाळांमध्ये एक वाक्यता असावी आणि विद्यार्थ्यांच्या अध्ययनासाठी उपलब्ध वेळेचा भरपूर पुरेपूर वापर व्हावा यासाठी वार्षिक परीक्षा व संकलित चाचणी 2 नियतकालिक मूल्यांकन चाचण्याचं आयोजन एकाच वेळी केलं जाणार आहे. येत्या 8 एप्रिल ते 25 एप्रिल या कालावधीसाठी या परीक्षा घेतल्या जाणार आहेत. परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करण्यात येत आहे, असं परिपत्रक महाराष्ट्राचे शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार यांनी काढले आहे. तसेच राज्यातील सर्व शाळांच्या वार्षिक परीक्षा व एकाच वेळी घेण्यात याव्या अशा सूचना शिक्षण उपसंचालक प्रशासन रजनी रावडे यांनी दिल्या आहेत. अनुसरून 2024-25 शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 व संकलित मूल्यमापन चाचणी 2 असे 3 चाचण्यांचं आयोजन करण्यात येणार आहे. संकलित मूल्यमापन 2साठी परीक्षा आयोजन हे शाळास्तरावर करायचं आहे. चालू शैक्षणिक वर्षात राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या नववीच्या वार्षिक परीक्षांचा कालावधी समान ठेवण्यासाठी काही सूचना प्रसिद्ध केल्या आहेत. त्यामध्ये संकलित मूल्यमापन 2साठी परीक्षांचे आयोजन शाळास्तरावरून करण्यात येईल. त्यासाठी प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकाचा वापर करण्यात यावा. इयत्ता 5वी आणि 8वीच्या वर्गासाठी वार्षिक परीक्षा स्वतंत्रपणे शाळांनी सर्व विषयाच्या प्रश्नपत्रिका स्वतः तयार करून घ्यायची आहे. पॅट 3 अंतर्गत दिलेल्या प्रश्नपत्रिका वार्षिक परीक्षा म्हणून वापरता येणार नाही, असं सूचना अशा सूचनांचा यात समावेश आहे. तर बघा, आपल्याला पहिली ते सातवी, सॉरी, पाचवी आणि आठवी वगळून 1 ते 9 वर्ग, पाचवी आणि आठवी वगळून इतर विषयाच्या प्रश्नपत्रिका पॅटच्या आपल्याला मराठी, गणित, इंग्रजीचे मिळणार आहे आणि बाकीचे राहिलेले पेपर परिसर अभ्यास भाग 1, 2 आणि हिंदी हे पेपर आपल्याला स्वतः काढावे लागणार आहेत. आणि पाचवी आणि आठवीसाठी मात्र सर्व विषयाचे पेपर हे त्यांना स्वतःच काढून घ्यायचे आहे, कारण पाचवी आणि आठवीसाठी वेगळा निर्णय झालेला आहे की पाचवी आणि आठवीमध्ये आता विद्यार्थ्यांना अनुत्तीर्णसुद्धा करता येते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.